नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे Nuclear Power Corporation of India अंतर्गत जे आहे मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे 03/2024. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक 5 जून 2024पासून सुरू झालेली आहे, ज्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही 25 जून 2024 राहणार आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहे, ज्यामध्ये पहिल्या पदाचं जे नाव आहे ते आहे assistant grade 1 HR, ज्यासाठी 29 जागा आहे. यानंतर आहे assistant grade 1 F and A, यासाठी 17 जागा आहे आणि assistant grade 1 C and MM याच्या 12 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 58 रिक्त जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे काही कॅटेगरीसाठी जे आहे वॅकन्सी जे आहे, जसे की दिव्यांग कॅटेगरीसाठी सुद्धा यामध्ये 3 वॅकन्सी जे आहे रिझर्व करून ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये तुमची दिव्यांगत्वाची कॅटेगरी यामध्ये चेकआउट करून तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार यामध्ये अर्ज करू शकता. 25 जून 2024च्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अप्लिकेशनची फी जर बघितली मित्रांनो, तर यामध्ये ओपन, OBC आणि EWS कॅटेगरीसाठी 100 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तसेच SC, ST category, दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन तसेच जे आहे महिला उमेदवारांनासुद्धा यामध्ये फी भरायची गरज राहणार नाही आहे. आणि यामध्ये जे कॅटेगरीनुसार म्हणजे जे पोस्ट कॅटेगरी आहे assistant grade 1 HR, F and A, C and MM या तीनही प्रकारच्या पोस्टसाठी क्वालिफिकेशन जर बघितली तर किमान 50% गुणासह कोणत्याही शाखेतील जे आहे तुमची डिग्री असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तुम्ही 3 वेगवेगळ्या पोस्टसाठी 3 वेगवेगळे फॉर्मसुद्धा भरू शकता. अशा प्रकारे यामध्ये या जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. यासाठीचं जे वेतनमान आहे हे जे आहे पे मॅट्रिक्समध्ये 25,500 रुपये आहे. डेअरिंग अलाउन्स आहे 12,750. अशा प्रकारे 38,250 रुपयापर्यंतचं जे आहे वेतनमान यामध्ये दिलं जाईल. यामध्ये अलाउन्सेससुद्धा लागू राहतील, जसे की ट्रान्सपोर्ट अलाउन्स, लीव्ह अलाउन्स, त्यानंतर हाऊस रेंट आणि आणखी काही जे काही फॅसिलिटीज आहे त्या तुम्हाला यामध्ये दिल्या जातील. तर हे चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. एज लिमिट जर बघितली तर 25 जून 2024 रोजी तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुमचं वय कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्षाच्या दरम्यान असलं पाहिजे. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्ष, दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी 10 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे.
तर यामध्ये जे आहे पोस्टिंग जी राहील ही NPCILचे जे काही हेडक्वार्टर्स आहे, उदाहरणार्थ मुंबई झालं किंवा जे काही NPCILचे हेडक्वार्टर्स असतील किंवा इतर जे साईट्स असतील, युनिट्स असतील, त्या ठिकाणी तुम्हाला यामध्ये जॉईनिंग दिली जाऊ शकते. बेसिकली मुंबईमध्ये हा तुम्हाला जॉब जो आहे हा स्टार्टिंगला ऑफर केला जाऊ शकतो. यामध्ये रिटन एक्झाम राहील, टायपिंग टेस्ट राहील आणि कम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्टसुद्धा घेतली जाईल, ज्यामध्ये प्रिलिमिनरी टेस्टमध्ये जे आहे 50 मार्क्सची एक्झामिनेशन जे आहे कंडक्ट केली जाईल, ज्यासाठी एका तासाचा टायमिंग राहील आणि 150 मार्क्स राहतील. प्रत्येक क्वेश्चनला 3 मार्क्स राहतील आणि निगेटिव्ह मार्किंग जी आहे ही 1/3ची राहील. त्यामुळे एक जरी आन्सर चुकलं तर एक मार्क्स जो आहे हा डिडक्ट केला जाईल. यानंतर तुमची ॲडव्हान्स टेस्ट राहील. ॲडव्हान्स टेस्टनंतर जे आहे स्किल टेस्ट राहील. अशा प्रकारे जे आहे ही भरती निघालेली आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्जसुद्धा करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. तसेच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. त्यानंतर मित्रांनो, यासाठी जे आहे ही जाहिरात डाउनलोड करू शकता, ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.